नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत पटॅटो रव्या याचे बॉल्स. तर छान असं स्टार्टर आहे. त्यासाठी मी घेतलेले सर्वात पहिले साजूक तूप, याच्यामध्ये जाणार आहे लसूण, आलं आणि मिरची ही मी क्रश करून घेतलेली आहे. याची एकंदरीत तुमच्याकडे पेस्ट असेल तर ती सुद्धा वापरली तर चालेल. माझ्याकडे पेस्ट नव्हती म्हणून मी आलं, लसूण आणि मिरची वेगवेगळी चेचून घेतलेली आहे, जेणेकरून थोडंसं दाताखाली यावं. आता ह्याला आपल्याला घ्यायचं आहे सॉटे करून थोडंसं तुपावरती. सो हे साजूक तूप वापरलं होतं मी. हा जो पदार्थ आहे ना अतिशय सुंदर आणि अगदी झटकेपट तुम्ही टिफिनसाठी करू शकता, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी खायला बनवू शकता, ॲज अ स्टार्टर म्हणून तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. याच्यामध्ये जाणार आहे आपलं जिरा पावडर, धना पावडर एक एक चमचा. थोडंसं आपल्याला कलर यावा म्हणून मी काश्मीरी रेड चिली पावडर याच्यामध्ये वापरलेली आहे. मसाल्याचा वापर मात्र नाही करत आहोत, कारण आपण मिरची वापरली आहे. तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं, मुलं जसं खातात त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मसाल्यांचा वास मोडेपर्यंत याला थोडंसं अगदी आपल्याला सॉटे करून घ्यायचं आहे. सॉटे करून झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. याच्यामध्ये मी आता हे एक ग्लास पूर्ण भरून पाणी टाकलेलं आहे. अजून थोडंसं पाणी मी याच्यात टाकणार आहे, म्हणजे एक सव्वा ग्लासपर्यंत पाणी आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. रवा जो आहे तो आपण घेतलेला आहे एक वाटी, तर मी याच्यामध्ये सव्वा ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी जर कमी जास्त वाटलं आपल्याला, कमी वाटलं तर मग आपण पाणी बाजूला उकळवून याच्यामध्ये ॲड करू शकतो. चवीपुरतं टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये मीठ. छान अशी उकळी येऊन द्यायची आणि मगच याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. रवा जो आपण वापरणार आहोत याच्यासाठी तो अगदी बारीक, म्हणजे करंजीसाठी जो वापरतात ना तो वाला रवा आपल्याला हवा आहे. आपण उपम्यासाठी घरात जो वापरतो तो नकोय. तर बारीक एकदम रवा आपल्याला घ्यायचा आहे. पाण्याला अगदी ठसठसून मस्त उकळी आली का मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे रवा. रवा टाकल्या टाकल्या गॅस बारीक ठेवायचा आहे आणि पटापट त्याला आपल्याला घ्यायचं आहे हलवून, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे रवा जो आहे हा सगळं पाणी यातलं आपलं शोषून घेणार आहे आणि छान असा रवा फुगला पाहिजे. त्याच्यामध्ये बारीक रवा असल्यामुळे फार काही त्याला फुगण्यासाठी पाण्याची जास्त गरज लागत नाही. हे एवढं जे पाणी टाकलेलं आहे ते सफिशियंट आहे. थोडंसं त्याला आपण हलवून घेऊया आणि थोडीशी वाफ देऊया, म्हणजे छान रवा शिजेल, फुगेल तो.
आणि तुम्हाला जर इथे वाटलंय की नाही अजूनपर्यंत रवा फुगलेला नाही, तर आपण साईडला पाणी गरम करायचं आणि मग ते याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं थोडंसं, म्हणजे मग रवा छानपैकी फुगेल. आता सध्या मी 1.25 ग्लास जे पाणी टाकलेलं आहे ते अगदी सफिशियंट आहे. तर ह्याला आपण थोडंसं गार करून घ्यायचं आहे, आपल्याला थोडंसं पसरवून घेते. तोपर्यंत मी दुसरी तयारी करून ठेवते, जेणेकरून मला तेल तापत ठेवायचं आहे तर तेही तापत ठेवते. आणि बाकीचं असं की थोडंसं थंड झाल्यानंतरच आपल्याला घ्यायचं आहे मळायला, कारण की थोडंसं हाताला सहन होईल इथपर्यंत थंड करायचं आहे, खूप जास्त थंड नका करू. आणि मग याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळून घ्यायच्या अगोदर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बटाटा. हा मी एक मोठा साईजचा बटाटा होता, तो एक अख्खा बटाटा याच्यामध्ये टाकलेला आहे. उकडून मी आधीच ठेवलेलं होतं, म्हणजे काम झटपट होईल. टिफिनला जर बनवायचं असेल तर आपण आधीच जर बटाटा आदल्या दिवशी उकडून ठेवला असेल तर सकाळी खूप घाई होत नाही आणि पटकन असा आपला बटाटा उकडलेला असेल तर फक्त रव्याचं आपल्याला हे जे आहे मिश्रण हे सुद्धा अगदी 5 मिनिटात बनतं. त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आणि हे जे सारण आहे हे व्यवस्थित आपल्याला घ्यायचे मिक्स करून आणि याचा एक आपल्याला बनवायचा आहे डो, याचा पिठाचा गोळा बनवायचा आहे आणि मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. हे पीठ जे आपण बनवलेलं आहे रवा आणि बटाट्याचं, हे काही भिजत ठेवण्याची वगैरे फार काही गरज नाही. याला थोडासा कुरकुरीतपणा यावा म्हणून याच्यामध्ये मी टाकलेलं आहे भाकरीचं पीठ 1 चमचा मळून ठेवलेलं आहे. आता लगेच आपण याचे बॉल्स करायला घ्यायचे आहेत. थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं आपल्याला लांबट असे आकार तुम्ही जसं पाहिजे तसं तुम्ही त्याला शेप देऊ शकता. आणि रेसिपी पूर्ण बघा आणि जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे अशा पद्धतीने मी करून घेते आणि सुरीने याचे काप करूया आपण. ही रेसिपी तर एवढी छान बनते ना, एक तर झटपट होणारी आहे आणि मुलांना फार आवडते. तुम्ही पुदिन्याची चटणी जरी बनवली किंवा आपलं केचप जे घरामध्ये असतं ते वापरलं तरीसुद्धा चालेल. वेगवेगळे आकार तुम्ही देऊन बनवू शकता. आता समजा हे असं गोल मी बनवते किंवा जसं कापलेलं आहे तसंच आपण चौकोनी तसे सुद्धा फ्राय करू शकतो किंवा मग अशा प्रकारे आपण लांबट थोडंसं हे सुद्धा बनवू शकतो. म्हणजे आपण लग्नाकार्यात गेलो की आपण स्टार्टर खातो, पण असं स्टार्टर जर आपण घरी बनवलं तर अगदी स्वस्त आणि मस्त छान होतं. आता हे जे गोळे आहेत ते सगळे बनलेले आहेत आणि याच्यावरती मी टाकते थोडंसं कॉर्नफ्लॉवर, जेणेकरून ते एकमेकाला चिटकायला नको आणि वरतून असा क्रिस्पी लेअर एक आला पाहिजे ना, सो त्याच्यासाठी मी याला कॉर्नफ्लॉवर भुरभुरले. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, प्रत्येकाला कॉर्नफ्लॉवर कोट झाला पाहिजे. बघा हे अशा पद्धतीने तो कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित कोट झालेला आहे आणि आता हे आपण स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. अगदी लगेच नाही करायचे, ज्यावेळेस पाहुणे येणार आहेत किंवा ज्यावेळेस आपल्याला खायचे त्यावेळेस आपण याला फ्राय करण्यासाठी बाहेर काढू शकतो.
तर तेल तापलेलं आहे छान आणि याच्यामध्ये आपण आता हे बॉल्स सोडणार आहोत. ब्राउनिश कलर येईपर्यंत मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. टाकल्या टाकल्या लगेच कालथा किंवा झारा मारून त्याला पलटी करू नका. 1-2 मिनिटासाठी त्यांना तेलामध्ये सेट होऊ द्या, त्याच्यानंतरच मग आपल्याला पलटी मारायची. हे बघा, ह्याचा कलर हळूहळू चेंज होत चाललेला आहे. छान असा थोडासा ब्राउनिश कलर. तुम्हाला खूप असं रेड कलर हवा असेल तर तुम्ही फूड कलर टाकू शकता याच्यामध्ये, पण मी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कलर टाकलेला नाहीये. असे पटॅटोचे मस्त बॉल तयार झालेले आहेत. रवा आणि पटॅटोचे खूप छान सुंदर लागतात, अगदी टेस्टी. तुम्ही नक्की करून बघा आणि जर आवडलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, अगदी सॉफ्ट आणि वरून अगदी क्रिस्पी मस्त असे बॉल्स झालेत रेडी. खूप टेस्टी लागतात, नक्की करून बघा आणि झटपट होणारे आहेत. वरचं कव्हरही अगदी मस्त आहे, म्हणजे क्रिस्पी. बघा आवाज.
तर आपले हे छान रवा आणि potato balls झालेले आहेत रेडी आणि खायला अतिशय टेस्टी, करायला तर अजिबात मेहनत नाहीये. याचं वरचं जे आउटर कव्हरिंग आहे ते अतिशय मस्त आणि कुरकुरीत आहे. पटकन असं आपल्याला असं वाटलं काहीतरी स्टार्टर, नेहमी प्रत्येक वेळेस बाहेर जाऊनच खायला पाहिजे असं काही नाहीये. आणि हा पदार्थ तुम्ही टिफिनला मुलांना दिला तरी सुद्धा चालणार आहे. झटकेपट होतो, अगदी पटापट पटापट होऊन जातो आणि खर्चही फार कमी आहे. बॉईल आपले पटॅटो जे असतात ते जर उकडून ठेवलेले असतात, तर मी याच्यामध्ये एक मोठा बटाटा एवढंच फक्त टाकलेला आहे तर आणि रवा, तर खूप खर्चही कमी आहे आणि झटकेपट होणार आहे. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, संध्याकाळचे इव्हिनिंग स्नॅक म्हणून बनवू शकता, ॲज अ स्टार्टर म्हणून तुम्ही घरामध्ये बनवू शकता. तर खूप छान आणि टेस्टी आणि नक्की करून बघा, तर तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.